जिंतूर शहरातील माय छोटा इंग्लिश स्कूलमध्ये सप्टेंबर सतरा रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेचे अध्यक्ष अजमत पठाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना मराठवाडा मुक्ती संग्रामाचा गौरवशाली इतिहास आणि हुतात्म्यांचे योगदान याबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना रुजविणे आणि या ऐतिहासिक दिवसाचे महत्त्व पटवून देणे हा या आयोजनाचा मुख्य हेतू होता. स्थळ माय छोटा इंग्लिश स्कूल, जिंतूर. प्रसंग मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. तारीख सप्टेंबर सतरा. मुख्य आयोजक अधिकारी शाळेचे अध्यक्ष अजमत पठाण यांच्या हस्ते ध्वजारोहण. भाषणे आणि माहिती. शिक्षिका नाझमीन मॅडम यांनी मराठवाडा मुक्ती संग्रामाचा इतिहास, महत्त्व आणि हुतात्म्यांचे योगदान स्पष्ट केले. विद्यार्थ्यांनीही या दिवसाचे महत्त्व विशद करणारी मनोगते व्यक्त केली. यात सय्यद फैजान, अर्शान शेख, शेख हस्सान, अरीश खान, अनाबिया खान, आसिया खान, मोहम्मद जैन यांचा समावेश होता. आयोजनातील सहभाग. शिक्षिका शेख सफा आणि मसिरा सिद्दीकी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष मेहनत घेतली. उद्देश: विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना रुजवणे आणि या ऐतिहासिक दिवसाचे महत्त्व पटवून.